महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या वतीने इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या जात आहेत. भाजपाकडे 427, शिवसेनेकडे 150, महाविकास आघाडीकडे 200 तर राष्ट्रवादीकडे 50 पेक्षा अधिक जणांनी मागणी केली आहे. सोमवारी सायंकाळी निवडणूक आयोगाने राज्यातील 29 महापालिकांच्या निवडणुकींचा कार्यक्रम जाहीर केला आहे. त्यामध्ये इचलकरंजी महापालिकेची पहिली वहिली निवडणूक होत आहे. भारतीय जनता पार्टी, महाविकास आघाडी यांच्याकडे इच्छुकांचा ओघ सुरू आहे. भारतीय जनता पार्टी पक्षाकडे 16 प्रभागातून 427 जणांनी उमेदवारी मागणी अर्ज सादर केला आहे. या सर्वांच्या मुलाखती शहर भाजप कार्यालयात मंगळवारपासून घेण्यात येत आहेत. संघटन मंत्री मकरंद देशपांडे, भाजप प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर, माजी मंत्री प्रकाश आवाडे व आमदार राहुल आवाडे हे इच्छुकांच्या मुलाखती घेत आहेत. पहिल्याच दिवशी प्रभाग क्रमांक 1 ते 8 या प्रभागातील 213 उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. तर उद्या बुधवारी 17 डिसेंबर 9 ते 16 प्रभागातील 214 उमेदवारांच्या मुलाखती होणार आहेत. यावेळी जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, पूर्व मंडल अध्यक्ष श्रीरंग खवरे, पश्चिम मंडल अध्यक्ष शशिकांत मोहिते, सुनील पाटील, मिश्रीलाल जाजू आदी उपस्थित होते. महाविकास आघाडीकडून इच्छुकांचे अर्ज मागविण्यात आले होते. त्यानुसार शहर काँग्रेस कमिटीमध्ये पहिल्या दिवशी प्रभाग क्रमांक 1 ते 5 मधील 60 इच्छुकांच्या मुलाखती घेण्यात आल्या. शशांक बावचकर, मदन कारंडे, सागर चाळके, प्रकाश मोरबाळे, मलकारी लवटे आदींनी इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या. बुधवारी उर्वरित प्रभागातील इच्छुकांच्या मुलाखती होणार आहेत.